एवढाच टप्पा पार पडायचा, असा गाव घालायचा, एका गावात दोन फळ्या झाल्या पाहिजे. आपण शेतकरी की एकदा का झाल्या परत एक खोड आहे ना, परत त्याला फुटवाच होणार नाही. आणि ते करण्यासाठी आपल्याला काम करायचंय. सगळं आपलं मतभेद बाजूला ठेवायचं, आपलं एकच उमेदवार घड्याळ, जे घड्याळाचं चिन्ह आहे त्याच्या समोरचं बटन दाबण्यासाठी लोकांना प्रवृत्त करायचं. जी आपल्या जवळची लोक आहेत, काही नाराज असेल त्यांना म्हणजे शांत करण्यासाठी आपण एकत्रित होऊन जायचंय. आम्ही कालपासून ते प्रयत्न करतोय. काही मंडळी झाल्यात, अजूनही काही मंडळी थोडी म्हणजे त्यांच्या मनात काही नाही, परंतु दोन दिवस त्यांना लागणार आहे. त्यांना लवकर आपल्याला प्रवाहात आणायचंय, सर्वांना प्र-, प्रचार प्रक्रियेत सक्रिय करायचंय. कारण की ज्यावेळेस दादा येणार आहेत त्यावेळेस आपला पक्ष, आपले उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा प्रत्येक कार्यकर्ता त्या व्यासपीठावर समोर बसलेला आपल्याला पाहायचा आहे. कारण की आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, दादांनी ठरवलेलं आहे. भोर जसं दादांनी सांगितलं, भोर विधानसभेची उमेदवारी दिली आणि जाहीर सभेत सांगितलं माझ्या विचाराचा आमदार निवडून द्या, पाच हजार कोट देणार. आज जवळजवळ अडीच हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघाला दादांनी दिलेत. आज भोर शहराचाच विचार केला, प्रशासक आहे तरी जवळजवळ बेचाळीस ते बेचाळीस कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत. आणि ही कुठली मोठी कामं नाहीत बरं का. एखादा मोठा रस्ता पंचवीस कोटीचा आपण घेऊ शकतो, शंभर कोटीचा घेऊ शकतो, परंतु अंतर्गत रस्ते, ड्रेनेजचं काम, पाण्याचं काम किंवा स्ट्रीट लाईटचं काम, सभा मंडपाचं काम, अशा कामाला जो निधी लागतो तो बेचाळीस कोटी रुपये म्हणजे सोपा नाहीये. एवढी जर कामं झाली ना दादा, तर गटात मा-, प्रत्येक प्रभागात नुसतं सर्व चकाचक दिसणार आहे. अशी परिस्थिती भविष्यकाळात होणार आहे. आणि म्हणून भविष्यकाळात अधिकचा निधी घेण्यासाठी आपल्याला आपल्या विचाराचे उमेदवार निवडून आणायच्यात. नगराध्यक्ष तर आपला आलाच पाहिजे, परंतु सर्व खालचे वीसच्या वीस नगरसेवक आपल्याला निवडून आणायच्यात. आता त्यांना वाटतंय वीस झिरो एकवीस झिरो म्हणले नाही का, मी काय वीस म्हणले, एकवीस झिरो म्हणल्यात. ठीक आहे, मग कशाला एकवीस झिरो होणार आहे त्या मंत्र्यांना घेऊन येतो. एक एकटा पाहिल्यासारखा कर घे प्रचार, घे माईक, बोल भाषण ठोक, नाही टिकू शकत. त्यांना पहिल्या दिवशी मंत्री लागला कॅबिनेटचा. आणि खरं तर एकही भाजपचा, खरा भाजपचा माणूस बरोबर नव्हता. आणि आता दादांना मी सांगणार आहे, दादा ह्यांच्या नादी लागून जुनी भाजप दुखू नका, आता हे कधी सोडून जातील. उद्या जर का काय निर्णय लागला वेगळा ते ह्यांनाही सोडतील. ते आता म्हणतात मी तिकडे गेलो, या पक्षात आलोय, कुठल्या सत्तेच्या किंवा कुठल्या अपेक्षेने नाही आलो. मग का आला? पाच वर्ष थांबायचं होतं ना, पाच वर्ष काय मिळणार नव्हतं, थांबायचं होतं. अहो नव्हतं मिळणार तर काय आला साखर फॅक्टरीला साडेचारशे कोटी मागाय गेला. अहो ईडी लागली, आता त्यांनाही माहिती आहे बाजारात टिकायचं असेल तर असं काहीतरी घेतलं पाहिजे. मग त्या साखर फॅक्टरी चालू न चालू, त्यांचं तर चालू झालं, त्यांची गाडी फिरायला लागली. ऊस लागवड करा, तुम्हाला बेणं देतो, तुम्हाला खतं देतो, तुम्हाला का-, कामगार पण.